नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रात एक एन्काउंटर काय झाला, विरोधी पक्षाच्या सर्व नेत्यांनी एका पाठोपाठ एक स्वतःचा एन्काउंटर करून घ्यायची शर्यत लावली. पळा पळा कोण पळतो पुढे, कोण स्वतःला गोळी घालून घेतो. गोळी म्हणजे राजकीय गोळी. सुप्रिया सुळे पळतायत, जितेंद्र आव्हाड पडत पळतायत, पृथ्वीराज चव्हाण अगदी जोरात पळतायत, अक्का अक्का तर मॅरेथॉनच धावायला लागलेत, आदित्य ठाकरे पळतायत, संजय राऊत उड्या मारत पळतायत. पण यातनं नेमकं साध्य काय होणार आहे? एका गोळीने अनेक जणांचे एन्काउंटर झाले. आणि म्हणून मी काल जेव्हा व्हिडिओला टायटल दिलं होतं तेव्हा काही जणांच्या प्रतिक्रिया मला आल्या. बाय the way, या एका व्हिडिओमुळे काल पाचशे सबस्क्रायबर वाढले, पाचशे. म्हणजे या सगळ्या घटनांशी माझा काही संबंध नाही आणि तरी पाचशे सबस्क्रायबर वाढले. तर या घटनेमुळे देवेंद्र फडणवीसांना राजकीयदृष्ट्या किती फायदा झाला असेल याची कल्पना करा. सातत्याने त्यांची बदनामी केली जात होती आणि आता त्या बदनामीचं प्रमाण आणखीन वाढेल आणि त्यामुळे असं वाटत होतं की ही काही निवडणूक भाजपा लढत नाही आहे, भाजपाकडे उमेदवार नाही आहेत, भाजपाकडे नेतृत्व नाही आहेत आणि त्यामुळे शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसही गलितगात्र झालेत की ज्यांच्या आशेवर आम्ही लढतोय त्यांनीच जर शस्त्र टाकून दिलं तर करायचं काय नेमकं. आणि असं सगळं चालू असताना ही घटना घडली. आता ही घटना घडली ती काही देवेंद्र फडणवीस यांनी घडवली नाही, ती काही पोलिसांनी घडवली नाही, ती घडली. त्याला देवाचा न्याय आणि देवाचा न्याय म्हणजे देवेंद्राचा न्याय असा त्याचा हॅशटॅग, आणि तो हॅशटॅग एवढा लोकप्रिय झाला की अगदी चहा बिस्किट पत्रकारांनाही त्याची दखल घ्यावी लागली. एरवी ते दखल ते काल रात्रीपासूनच सुरू झालं. अक्षय शिंदेला सहानुभूती दर्शवणं काल रात्रीपासूनच सुरू झालं. मग तो कसा गतिमंद होता, मग त्याचा याच्यात कसा हातच नव्हता, त्याच्यामध्ये हात कोणाचा होता तर संस्था चालकांचा होता आणि ते संस्थाचालक अजूनही कसे फरार आहेत, त्याच्यात पुन्हा आपटे आहेत. मग ही संस्था संघाच्या आणि भाजपाच्या विचारांचे. आता मला हे कळत नाही की एखादी संस्था संघ विचाराची असली तर त्यात आश्चर्य काय? या देशात शैक्षणिक संस्था, सामाजिक संस्था फक्त संघानेच बांधली आहेत. राष्ट्रवादीच्या लोकांनी फक्त साखर कारखाने, सूतगिरण्या, बँका अशा गोष्टी केलेल्या आहेत. त्यांनी इंग्रजी माध्यमाच्या शाळा काढलेल्या आहेत आणि त्याच्यात जबरदस्त कॅपिटेशन फी घेऊन शिक्षण द्यायचं, खाजगी कॉलेजेस उघडायची, खाजगी विद्यापीठं काढायची, हे धंदे त्यांना जमतात.
किंवा मग दुसऱ्यांनी कोणी काढलेल्या रयतेसाठी काढलेल्या संस्था बळकावणं त्यांना जमतं. सेवाभावी वृत्तीने कोणती गोष्ट त्यांना आत्तापर्यंत जमलीच नाहीये. आणि काँग्रेसला तर काम कशाशी करायचं तेच माहिती नाही, कारण काँग्रेसकडे ना संघटना आहे ना काँग्रेसकडे काम करण्याची प्रेरणा. आणि त्यामुळे काँग्रेसनी स्वातंत्र्यानंतर किती संस्था उभारल्या, त्या किती संस्था टिकल्या. समाजवाद्यांची तर चार डोकी एकत्र नसतात आणि त्यामुळे त्यांनी संस्था काढणं आणि चालवणं, फक्त सरकारी संस्थांवर कब्जा करणं आणि सरकारी पैशांवर मौज मजा करणं आणि वर दाखवणं की हा सगळा काय म्हणतात इंटेलेक्च्युअलिझम आहे, बुद्धिप्रामाण्यवाद, तर्कवाद, विवेकवाद, फलाणावाद. पण स्वतः आयुष्यात मेहनत करून काही चार संस्था उभ्या केलेत का, त्या चालवलेत का? आणि जर चालवल्या असतील तर त्या चार वर्ष टिकलेत का? कारण समाजवाद्यांमध्ये ती संस्था उभी राहायच्या आतच त्यांच्यामध्ये एवढे मतभेद होतात आणि त्यामुळे एखादी संस्था भाजपाच्या विचारांची, संघ विचारांची, असं काही याला काही आश्चर्य वाटण्याची गोष्ट नाही. देशात लाखो संस्था भाजप आणि संघ परिवाराच्या आहेत. जी घटना घडली ती दुर्दैवी आहे आणि त्याच्यामध्ये संस्थेच्या पदाधिकाऱ्यांचा दोष आहे. जर त्यांनी या पीडित मुलीच्या कुटुंबियांना तक्रार करण्यास टाळाटाळ केली असेल, कारण हा हा विषयच इतका सामान्य माणसाच्या तर आकलन शक्तीच्या बाहेरचा विषय आहे की एक तेवीस वर्षाचा सफाई कामगार साडेतीन चार वर्षाच्या मुलींशी असले चाळे करतो आणि त्या मुली सांगतायत तर त्यांना ते सांगता आलं पाहिजे ना आपल्याशी काय झालंय ते. आणि त्यामुळे त्याची शहानिशा करणं आणि मग कदाचित हे असं झालंच नसेल, म्हणजे हा बोटचेपेपणा हा त्यांचा दोष आहे आणि त्याच्यासाठी कायद्याने त्यांना जी काही शिक्षा आहे, दंड असेल, कारावास असेल, ती झाली पाहिजे. पण या सगळ्या विरोधी पक्षाच्या नेत्यांनी, आणि मला वाईट वाटलं याच्यामध्ये पृथ्वीराज चव्हाणांसारखे नेते म्हणजे जे आत्तापर्यंत एक स्वतःची वेगळी प्रतिमा राखून होते, त्यांचाही सूर असा होता की काहीतरी तिथे रॅकेट चालू होतं आणि असे सगळे चाळे हे त्या संस्थेचे पदाधिकारी करत होते. जसे म्हटलं की ती अतिशय जुनी, म्हणजे भाजपापेक्षाही जुनी संस्था आहे ती, संघापेक्षा जुनी नसेल पण भाजपापेक्षा जुनी संस्था आहे, कारण भाजपाचा जन्म एकोणीसशे ऐंशी साली झालाय, ही संस्था काहीतरी पंच्याहत्तर वर्षापेक्षा जास्त जुनी आहे. आणि जर अशा गोष्टी तिथे चालत असत्या तर एवढ्या मुलांना त्यांच्या पालकांनी तिथे शिकायला का पाठवलं असतं? त्यांनी राष्ट्रवादीच्या लोकांच्या इंटरनॅशनल स्कूलमध्ये का नाही पाठवलं? कारण या लोकांच्या संस्था, शिवसेनेने पण उबाठा सेनेने पण कुठल्या संस्था काढलेत?
शिवसैनिकांनी काढलेले आहेत. पण ठाकरे परिवारांनी काही अशा काही संस्था काढलेत आणि त्या चालवलेत. महापालिकेच्या शाळांना रंगरंगोटी करायची आणि त्याला मुंबई पब्लिक स्कूल म्हणायचं, मराठी माध्यमाचं इंग्रजी माध्यम करायचं आणि जाहिरातबाजी. कारण हा हे सगळं केजरीवाल मॉडेल आहे, अरविंद केजरीवाल मॉडेल. आणि त्यामुळे ती संस्था संघ परिवाराशी संबंधित असल्याचं आश्चर्य सामान्य लोकांना वाटणारच नाही. तुम्हाला वाटतं कारण तुम्ही आयुष्यात कुठल्या संस्था नाही सुरू केलेल्या. आणि पुन्हा एकदा म्हणतो की ज्याच्यामध्ये या संस्थांच्या जे काही पदाधिकारी असतील त्यांनी पोलीस तक्रार करण्यास टाळाटाळ केली असेल तर त्याची कारवाई त्यांच्यावर झाली पाहिजे. पण म्हणून अक्षय शिंदे गतिमंद आणि हा एन्काउंटर निवडणुका जिंकण्यासाठी वगैरे अशा प्रकारचे आरोप करून तुम्ही स्वतः स्वतःचा राजकीय एन्काउंटर करत नाहीत ना. जर कायद्याने शिक्षा व्हायला हवी होती तर मग एक तासात अक्षय शिंदेला फाशी द्यायला पाहिजे अशा मागणीसाठी तुमचे कार्यकर्ते जेव्हा आंदोलन करत होते आणि सामान्य लोकांना त्रास देत होते तेव्हा तुमच्यापैकी त्यांना अडवायची हिंमत एकाने का नाही दाखवली? पण जाऊ दे, हा विषय मागे सोडूया. सांगायचा मुद्दा हा की या एका घटनेमुळे अचानक देवेंद्र फडणवीसांच्या लोकप्रियतेत पुन्हा एकदा मोठ्या प्रमाणावर वाढ झाली. राजू परुळेकरांना वगैरे वाटायला लागलं की आता ते मुख्यमंत्री होतील आणि महाविकास आघाडी आपली लढत बसेल आणि भाजपा सत्ता घेऊन जाईल. आश्चर्य आहे ना, एका एका घटनेने एवढा फरक पडला, एका घटनेने. अमित शाह महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत, म्हणजे फिल्डिंग बघा कशी लावली. विदर्भ आणि मराठवाड्यात कशा जागा जिंकता येतील त्याची रणनीती आखायची आहे. शेतकऱ्यांसाठी जे काही करता येणं शक्य आहे ते प्रामाणिकपणाने केलेलं आहे. ती चूक झाली होती आणि त्याचा फटका लोकसभेच्या निवडणुकांमध्ये बसला होता. नगर विकासाच्या गोष्टींमध्ये याच्यात तर काही वादच नाही आहे की ज्या प्रकारच्या पायाभूत सुविधा गेल्या दहा वर्षात आणि त्याच्यामध्ये महायुतीचं सरकार असताना ज्या वेगाने उभ्या राहिलेल्या आहेत ते काम यांना आयुष्यात जमणार नाहीये. उबाठा सेना कोस्टल रोड आमचा, कोस्टल रोड आमचा, तुमची संकल्पना आहे. तुमच्या लाडक्या शरदचंद्र पवार साहेबांनी केंद्रीय मंत्री असताना आपलं वजन वापरून त्याला पर्यावरणाच्या परवानग्या का नाही मिळवून दिल्या? आज ज्यांचं तुम्ही चरणतीर्थ प्राशन करायला लगबगीने दिल्लीला जाता आणि म्हणता की नेहरूंचं आणि इंदिरा गांधींचं चरणतीर्थ प्राशन करायला पाहिजे भाजपनी, तर त्या सोनिया गांधींनी, राहुल गांधींनी, मनमोहन सिंग यांनी कोस्टल रोडला परवानगी का नाही दिली? आणि जर नाही दिली तर तुम्ही त्याच्याबद्दल काय केलं? काही केलं नाहीत. आता ज्या प्रकारे ठाण्याला कोस्टल रोड बांधतायत, आणखीन वर्सोव्यापर्यंत विरारपर्यंत कोस्टल रोड बांधतायत, त्याच्या परवानग्या कशा काय मिळाल्या? आणि म्हणून म्हटलं एकाच वेळेला या गोष्टी सुरू झालेल्या आहेत आणि त्याच्यामुळे यांना कळत नाही. यांना पहिले वाटलेलं की एक भाजपात अंतर्गत युद्ध चालू आहे आणि या युद्धाच्या साठमारीत एकनाथ शिंदेना पुढे केलं जात आहे. आता देवेंद्र फडणवीस अचानक पुढे आले आणि त्यामुळे लढायचं कोणाविरुद्ध, शिंदेविरुद्ध लढायचं का फडणवीसांविरुद्ध लढायचं? या सगळ्या गोंधळात तुम्ही आता गुन्हेगारांची बाजू घेऊन बोलायला लागलात. आणि गंमत म्हणजे हे सगळं झालं तेव्हा देशाचे मुख्य न्यायाधीश मुंबईत होते. आता पंतप्रधान नरेंद्र मोदी त्यांच्या घरी गणेश दर्शनाला गेल्यामुळे या सगळ्यांना आता सर्वोच्च न्यायालयावरही बोट दाखवून टीका करायला निमित्त मिळालेलं आहे. म्हणजे आतापर्यंत लोकसभेच्या निवडणुकांपर्यंत यांना सर्वोच्च न्यायालयाचाच आधार होता. तेच चंद्रचूड साहेब त्यांना एक आशेचा किरण वाटत होते. आता मोदी तिथे फक्त गणपतीच्या आरतीला गेल्याने आता ते त्यांच्यावरही टीका करायला लागले. म्हणून म्हटलं की एवढी सैरभैर अवस्था, म्हणजे एवढं विजयाच्या जवळ असताना दोनशे जागा मिळवण्याच्या उद्देशाने सुसाट सुटलेली असताना गाडी अचानक दाणकन आपटून पडावं आणि बत्तीशी हातात यावी अशा प्रकारची अवस्था का झाली मला कळत नाही. आता पुन्हा हा सगळा खेळ सुरू होईल. ते घटना तज्ज्ञ येतील, मग ते घटना काळे कोटवाले, मग ते पण काहीतरी बोलतील, मग ते पुण्याचे हेगच्या न्यायालयातले वकील ते येतील. पण या सगळ्यामध्ये तुम्ही अकारण भाजपाला सहानुभूती मिळवून देताय हे पण तुम्हाला जर कळत नसेल तर मग तुमची कमाल आहे. आणि म्हणून म्हटलं की हे टायमिंग आहे, सावध टप्प्यात येताच करेक्ट कार्यक्रम करणं म्हणजे काही एन्काउंटर करणं नाही. पण एखादी घटना घडली असता, ती घटना घडली तेव्हाच सावध टप्प्यात आलंय हे ओळखणं आणि त्याच्यावर निशाणा साधणं, ते ज्या प्रकारे केलं गेलेलं आहे ते बघता कितीही बर्नॉल पुरवलं तरी यांची जळजळ काही थांबेल असं नाही. आणि जेवढी ही जळजळ वाढत राहील तेवढा या सगळ्या घटनांचा भाजपाला आणि महायुतीला फायदा होईल हे सांगायला कोणा राजकीय विश्लेषकाची गरज नाहीये. राज्यात जनमत कुठे आहे, लोकांच्या भावना काय आहे हे यांना जर कळलं असतं तर अशा प्रकारच्या प्रतिक्रिया देताना त्यांनी अनेक वेळा विचार केला असता. पण आता त्यांनी प्रतिक्रिया दिलेल्या आहेत आणि आता ते अशाच प्रकारचा प्रचार सुरू राहील. पण आता सांगू काय होणार आहे, आता ते कदाचित संस्थाचालकही सरेंडर करतील किंवा ते पकडले जातील. जर खरंच या घटनेत ते म्हणतात तसं काहीतरी मोठं आंतरराष्ट्रीय कारस्थान असेल तर मग सर्वोच्च न्यायालयाने किंवा न्यायालयाने सुओ मोटो या सगळ्या घटनांची दखल घेऊन की अजून हे पकडले कसे जात नाहीत, काहीतरी करायला हवं, पण ते केलं जात नाही. याचा अर्थ यांचे सगळ्यांचे आरोप तथ्यहीन आहेत आणि तेच येणाऱ्या काही दिवसात स्पष्ट होणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा एवढीच विनंती. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.